नमस्कार मंडळी, आज मी घरी पाणीपुरी केली होती, खूप छान झाली होती. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. ही एक जोडी पुदिना आहे, याला छान स्वच्छ करून पानं वॉ तोडून घेतली आणि नंतर वॉश करून घेतलं आहे. हे तिखट पाणी तयार करण्यासाठी साहित्य आहे. जिरं आहे, चार मिरच्या घेतल्या आहेत, अद्रकाचे तुकडे आहे, मीठ आहे आणि कोथिंबीर आहे, सोबत सेंधव मीठसुद्धा घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या एका पॉटमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. सोबत प्युरी होण्यासाठी आपण थोडं पाणी ॲड करून घेणार आहे. याची प्युरी छान झाली की दोन ग्लास पाण्यामध्ये मी ही प्युरी मिक्स करून घेणार आहे आणि तिखट पाणी तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता.
ही चिंचेची चटणी आहे, चिंच आणि खजूर. एक वाटी खजूर, त्याला आपण अर्धा वाटी चिंच पाण्यात भिजू टाकली अर्धा तास. त्यानंतर याला मिक्सरमध्ये याच्या बिया साफ करून प्युरी करून घेतली. थोडं पाणी ॲड करत प्युरी करून घेतली आणि मग गॅसवर एक पातेलं ठेवून ती प्युरी छान अशी घट्ट होतपर्यंत, म्हणजे त्याच्यातलं पाणी कमी होतपर्यंत छान त्याला तापवून गरम करून घेतलं आणि कंटिन्यू चमचा आपल्याला तिथे स्टर करत राहायचं आहे. आणि पाणी कमी झालं की अशी छान घट्ट अशी प्युरी तयार होते. त्याच्यात मीठ ॲड करून मी अशी स्टोअर करून ठेवली होती फ्रीजमध्ये. ही आता आपण पाणीपुरीच्या पाण्यासाठी वापरणार आहोत.
आता मी दोन ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे, हे गरम करून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर ही प्युरी मी याच्यात ॲड केली आणि छान मिक्स करून घेतली. मिक्स झाल्यानंतर थोडं हे पाणी गरम चांगलं आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे. बघू शकता थोडा फेंट कलर आहे ब्राऊन. हे जसं जसं बॉईल होईल तसं याचा कलर चेंज होणार आहे. छान लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं याला उकळी येऊ द्यायचे आहेत. बघू शकता छान डार्क असं ब्राऊन पाणी तयार झालेलं आहे. हे गोड पाणी तयार झालं आहे. त्यानंतर मी बटाटे घेतले आहेत, याला छान स्मॅश करून घेतलं. यामध्ये मी आपले हे चणे आहे त्यालासुद्धा असं ग्राइंडरवर थोडं बारीक करून याच्यामध्ये ॲड केलं. त्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद घालून घेतली आणि याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे असं दिसते आहे छान. थोडे दाणे पण टाकले आहेत मी चण्याचे. आता आपण पुऱ्या तळून घेणार आहे. ह्या रव्याच्या मी रेडीमेड पुऱ्या आणल्या होत्या आणि ह्या घरी आपण छान तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आणि हे घरीच छान टम्म अशा फुगलेल्या पाणीपुरीच्या पुऱ्या तयार होतात. छान आपण चांगल्या तेलामध्ये आपण तळून घेऊ शकतो ह्या घरीच, म्हणून मी ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या घरीच तळत असते.
बघू शकता छान टम्म फुगलेल्या पुऱ्या घरीच तयार झाल्या आहे. हे आपलं सगळं सारण तयार झालेलं आहे. पुऱ्या, तिखट पाणी, गोड पाणी, शेव, दही, सांबार, डाळिंबाचे दाणे आणि आपलं अंदरचं स्टफ करण्यासाठी सारण. आता आपण दहीपुरी बनवणार आहे. छान पुरीला मी आधी मधातून ब्रेक केलं, अंदर स्टफ केलं बटाट्याचं सारण, दा डाळिंबाचे दाणे ॲड केले, दही ॲड केलं, तिखट आणि गोड पाणी ॲड करून घेतलं, वरून शेव टाकले, अजून डाळिंबाचे दाणे ॲड करून घेतले, थोडं कोथिंबीर ॲड केलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते तिखट मीठसुद्धा ॲड करू शकता वरून. बघा खूप अप्रतिम झाली होती चव, तुम्ही नक्की करून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.